एकोणीसशे सव्वीस साली दिल्लीच्या बाबुरंग बहादूरच्या घरी एका मुलीचा जन्म झाला. तिचं नाव त्यांनी Shanti Devi असं ठेवलं. नावाप्रमाणे ती एकदम शांत होती. म्हणजे लहान मुलं एका वर्षात बोलू लागतात, पण Shanti Devi चार वर्षांची झाली तरी तिने बोलणं सुरू केलं नव्हतं. म्हणून घरातले टेन्शनमध्ये होते. पण वयाच्या चौथ्या वर्षी Shanti Devi बोलू लागली. पण एखाद्या लहान मुलासारखं नाही, तर एखाद्या मोठ्या बाईसारखी ती बोलत होती. बोलताना ती खूप विचित्र गोष्टी सांगायची. ती चार वर्षांची शांती बोलायची, माझा नवरा कुठे, माझं मूल कुठे, मी इथे कशी आली, वगैरे वगैरे. ही रिअल स्टोरी आहे एका पुनर्जन्माची, ज्याचा शोध स्वतः गांधीजींनी घेतला होता. चार वर्षांची Shanti Devi तिच्या मागच्या जन्मातल्या नवऱ्याला आणि मुलाला भेटू शकली का, हे सगळं जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. जेव्हा चार वर्षांची Shanti Devi माझा नवरा कुठे आहे, माझं मूल कुठे आहे, मी इथे कशी आली असे प्रश्न विचारू लागली, तेव्हा तिच्या घरच्यांना चिंता वाटू लागली. पुढे पुढे तर नंतर तिच्या घरच्यांना सांगू लागली की तिचा नवरा मथुरा शहरात कपड्यांचं दुकान चालवतो. लहान मुलीच्या तोंडून अशा गोष्टी ऐकून तिच्या घरच्यांना काय करावं काहीच समजत नव्हतं, पण ते तिची पूर्णपणे काळजी घेत होते. जसं तिचं वय वाढत गेलं तसं शांतीदेवीचं बोलणं आणखी विचित्र होऊ लागलं. सहा वर्षांच्या वयात तर तिने सांगितलं की तिचा मागच्या जन्मात एका ऑपरेशन नंतर मृत्यू झाला होता. हे ऐकून घरच्यांनी धास्ती घेतली आणि तिला डॉक्टरकडे नेलं. पण डॉक्टरही गोंधळले. ते सुद्धा अशी केस पहिल्यांदाच पाहत होते. पण शांतीचं नवऱ्याबद्दल आणि मथुरा शहराबद्दलचं बोलणं आणखी वाढत गेलं. जेव्हा ती नऊ वर्षांची झाली तेव्हा तिने हट्ट धरला, मला मथुराला घेऊन चला. तोपर्यंत तिने कधीच आपल्या मागच्या जन्मीच्या नवऱ्याचं नाव घरच्यांना सांगितलं नव्हतं. फक्त ती एवढंच म्हणायची, माझं आडनाव चौबे आहे. जेव्हा ती मथुराला जाण्याचा जास्त हट्ट करायला लागली तेव्हा तिच्या घरच्यांना परिस्थिती हाताबाहेर चालली असं वाटलं. त्यांनी त्यांचा एक नातेवाईक बाबू बिशनचंद यांना बोलावलं. ते शाळेत प्राध्यापक होते. त्यांनी शांतीदेवीशी बराच गप्पा मारल्या आणि तिच्या पतीचं नाव विचारलं. तेव्हा म्हणाले, जर तू नाव सांगितलंस तर मी तुला मथुराला घेऊन जाईन. त्यावर तिने लगेच त्यांच्या कानात मागच्या जन्मीच्या पतीचं नाव सांगितलं, पंडित केदारनाथ चौबे. पण मग शांतीदेवीचं मागच्या जन्मात नाव काय होतं आणि तिचा मृत्यू कसा झाला? तर अठरा जानेवारी एकोणीसशे दोन मथुरामध्ये चतुर्भुज कुटुंबात एका मुलीचा जन्म झाला. नाव ठेवलं गेलं लुगदी. ती लहानपणापासून साधी आणि निरागस होती. त्या काळात बालविवाह व्हायचे. लुगदी दहा वर्षांची होताच तिचं लग्न लावलं गेलं मथुरात कपड्याचं दुकान चालवणाऱ्या केदारनाथ चौबेशी, आणि हेच तिच्या मागच्या जन्माच्या नवऱ्याचं नाव. लग्नानंतर लवकरच लुगदी गरोदर झाली, पण ऑपरेशन दरम्यान तिने मृत बाळाला जन्म दिला.
काही काळानंतर एकोणीसशे पंचवीस साली ती पुन्हा गरोदर झाली. यावेळी तिचं बाळ सुखरूप होतं, पण लुगदीचा या डिलिव्हरी दरम्यान चार ऑक्टोबर एकोणीसशे पंचवीस साली मृत्यू झाला. या मृत्यूच्या केवळ चौदा महिन्यांनीच दिल्लीमध्ये शांतीदेवीचा जन्म झाला होता. आता शांतीदेवीकडून मिळालेल्या माहितीवरून बाबू बिशन चंद यांनी तपास सुरू केला. आश्चर्य म्हणजे त्यांना खरंच केदारनाथ चौबे नावाच्या व्यापाऱ्याचा मथुरातील पत्ता सापडला. त्यांनी त्याला पत्र लिहिलं आणि त्यात शांतीदेवीच्या पुनर्जन्माची स्टोरी सांगितली. पत्र वाचून केदारनाथ हादरला. त्याने लगेचच दिल्लीतील एका नातेवाईकाला शांतीला भेटायला सांगितलं. जेव्हा तो नातेवाईक शांतीदेवीला भेटायला आला तेव्हा शांतीने त्याला केदारनाथच्या मथुराच्या घराबद्दल काही डिटेल्स दिले. एवढंच नाही तर मागच्या जन्मात तिने घरात पैसे कुठे लपवले होते हेही सांगितलं. ही गोष्ट केदारनाथपर्यंत पोहोचली. तो स्वतः दिल्लीला आला आणि नातेवाईकांसोबत शांतीदेवीला भेटण्यासाठी गेला. पण शांतीदेवीची परीक्षा घेण्यासाठी नातेवाईकांनी केदारनाथची ओळख हा केदारनाथचा भाऊ आहे अशी करून दिली. पण शांतीला फसवणं सोपं नव्हतं. तिने लगेचच त्याला ओळखलं, हा माझा नवरा आहे. शांतीने त्याला ओळखलंच, पण त्याचबरोबर त्या मुलालाही ओळखलं ज्याला लुगदीने जन्म दिला होता. एवढंच नाही, तिने घरातील अनेक आठवणी, बारीक सारीक गोष्टी आठवून सांगितल्या. नंतर पुढे एका रात्री केदारनाथ शांतीदेवीला एकटाच भेटला. तेव्हा त्यांच्यात बोलणं झालं आणि केदारनाथला विश्वास बसला की शांतीदेवी हीच लुगदी आहे. लुगदीचा शांतीदेवीच्या शरीरात पुनर्जन्म झाला होता. पुनर्जन्माची ही गोष्ट तेव्हा वाऱ्यासारखी देशभर पसरली. ती थेट महात्मा गांधीजींपर्यंत पोहोचली. त्यांनी या केसची चौकशी करण्यासाठी पंधरा जणांची एक टीम तयार केली, ज्यांनी या केसबद्दल बराच तपास केला. ही टीम शांतीदेवीला घेऊन मथुराला गेली. तिने तिथे लुगदी असतानाच्या बऱ्याच आठवणी सांगितल्या. तिने केदारनाथच्या घरातील ती जागा दाखवली जिथे लुगदी पैसे लपवायची. तपास पूर्ण करून टीमने एकोणीसशे छत्तीस साली अहवाल सादर केला. त्यात स्पष्ट लिहिलं होतं, शांतीदेवी हा लुगदीचाच पुनर्जन्म आहे. पण सगळ्यांनीच हे मान्य केलं का? तर नाही. यावेळी आणखी एक अहवाल सादर केला गेला, पुनर्जन्म की परिलोचना. हा अहवाल बालचंद नहाटा यांनी लिहिला होता. त्यांनी गांधीजींच्या टीमने बनवलेल्या अहवालाला मानण्यास नकार दिला. त्यांच्या अहवालात त्यांनी लिहिलं, आमच्याकडे आलेल्या सर्व प्रमाणांच्या आधारे शांतीदेवीच्या पुनर्जन्माच्या आठवणी असणे किंवा हे प्रकरण पुनर्जन्म सिद्ध करत आहे असे ठरवता येत नाही. मात्र शांतीदेवीच्या पुनर्जन्माची गोष्ट जगभरात प्रसिद्ध झाली. देश विदेशातून शांतीदेवीच्या केसवर रिसर्च करण्यासाठी लोक तिला भेटायला येऊ लागली. शांतीदेवी स्वतःच्या पुनर्जन्माची गोष्ट सांगत राहिली, त्यावर संशोधन होत राहिलं. शांतीदेवीने मात्र आयुष्यभर लग्न केलं नाही. शेवटी वयाच्या एकसष्टाव्या वर्षी तिचं निधन झालं. तुम्हाला ही शांतीदेवीच्या पुनर्जन्माची कहाणी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.